Chandrapur येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्तीवर असताना गोंडपिपरी येथील पान मटेरियलच्या दुकानातून सुगंधित तंबाखूसह चार लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या पथकासह गोंडपिपरी शहरात पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान शहरात अवैधरित्या सुगंधित तंबाखूची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने आलापल्ली मार्गावरील गजानन शंकर तेलकापल्लीवार यांच्या पान मटेरियलच्या लक्ष्मीनंदन ट्रेडर्स दुकानावर छापा मारला. यावेळी दुकानाच्या मागील खोली व मालवाहक वाहनात सुगंधित तंबाखू आढळून आला. यावेळी पोलिसांनी मुद्देमालासह चार लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत आरोपी गजानन तेलकापल्लीवार यांच्या विरुद्ध गोंडपिपरी पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे.